बदलापूर येथे झालेल्या बालिकेवरील अत्याचार प्रकरणी महाविकास आघाडीतर्फे रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जयस्तंभ येथे राज्य सरकारने घेतलेल्या भूमिकेसंदर्भात काळ्या फिती लावून निषेध आंदोलन करण्यात आले. प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बदलापूरमध्ये झालेली जी तो अत्याचार आहे, ज्या चार वर्षाच्या दोन मुलींवर झालेला अत्याचार आणि त्या अत्याचाराच्या संदर्भामध्ये त्या नराधमाला फाशी दिली पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही सर्व जनतेने केलेली. आणि खऱ्या अर्थानं आज या ही फक्त बदलापूर पुरती मर्यादित गोष्ट नाहीये, तर मला वाटतं साधारणपणे प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या अशा प्रकारच्या गोष्टी घडतायत. त्याच्यामध्ये अकोलामध्ये आहे, काल मुख्यमंत्री कोल्हापूरला असताना कोल्हापूरमध्ये एक नऊ वर्षा मुलीचा अशाच पद्धतीनं निर्घृण खून झालेला आहे. आणि हे सगळं बघितल्यानंतर कुठेतरी महाराष्ट्रातल्या जनतेचा आवाज हा दाबण्याचा प्रयत्न हे सरकार करतंय असं निश्चितपणे आम्हाला वाटतंय. खरं तर आज संपूर्ण महाराष्ट्र बंदची हाक दिली होती, पण माननीय उच्च न्यायालयानं हा बंद रद्द केल्यामुळं, बंद करू नका अशा प्रकारच्या सूचना दिल्यामुळं आम्ही बंद न करता जनतेच्या मनातल्या ज्या भावना आहेत त्या भावना निश्चितपणे कुठेतरी बाहेर आल्या पाहिजेत आणि एवढ्यासाठीच आणि हा
हॅलो.
जो जो अत्याचार झालेला आहे आणि अशा पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्राभर हे चाललंय आणि हे सरकार असंवेदनशील सरकार आहे, त्यांचा निषेध करण्यासाठी आणि ह्या जे आरोपी आहेत त्यांना फाशी शिक्षा होण्यासाठी आज आम्ही
मी कॉपी पाठवली. मी आता नाही, मी आता खाली आलो.
काळी फीत बांधून आम्ही हे आंदोलन करतोय,
संध्याकाळी ते आल्यावर फोन करतो तुम्हाला आल्यावर.
आम्ही निषेध करतोय. आणि ह्या निषेधाच्या निमित्तानं आज संपूर्ण समाजामध्ये ही भावना आहे. खरं तर संपूर्ण समाज आज रस्त्यावर आला असता, पण ठीक आहे, आम्ही आमचं काम या ठिकाणी मला वाटतं निश्चितपणे आम्ही करतोय, आमच्या भावना आम्ही व्यक्त केलेली.
आज संपूर्ण भारत देशामध्ये किंवा आमच्या सुसंस्कृत म्हणणाऱ्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा ज्या महिलांवर किंवा ज्या अल्पवयीन मुलींवर अत्याचार होत आहेत त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आमचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर महाविकास आघाडीचे आम्ही सर्व कार्यकर्ते आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषे काळी पट्टी बांधून निषेध व्यक्त करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. खरं तर आमच्या सर्व महिला भगिनींच्या मनामध्ये इतकी चीड आहे की जो जो अत्याचार ह्या नराधमांकडून होत आहे त्या नराधमांना वेळेवर शिक्षा होत नाहीये, आमच्या महिलांना किंवा आमच्या मुलींना न्याय मिळत नाहीये. यासाठी खरं तर आज बंदची हाक आमच्या महाविकास आघाडीने हे केलं होतं, निर्णय घेतला होता, परंतु कोर्टाने त्याला कोर्टाने ती मान्यता दिली नाही. परंतु आज आम्ही खरं तर सर्व महिला भगिनी, आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी येऊन या घटनेचा, बदलापूरमध्ये घटने घडलेल्या घटनेचा तसेच निषेध करतो.
अनेक ज्या घटना घडल्या या ज्या घटना घडलेल्या आहेत, या घटनांचे जे अपराधी आहेत त्यांच्यावर कडक, जास्तीत जास्त कडक कारवाई आणि त्यांना
लवकरात लवकर कारवाई कर
लवकरात लवकर कारवाई व्हावी.
लवकरात लवकरात कारवाई करा.
लवकरात लवकरात कारवाई करण्यात यायला पाहिजे. हे आम्ही आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना एक त्यांना आवाहन करतोय की तुम्ही या गोष्टीकडे प्राधान्याने लक्ष द्या, बाकी इतर गोष्टींकडे तुम्ही नंतर लक्ष द्या, परंतु या आमच्या लाडक्या बहिणींकडे जसं तुम्ही त्यांना पंधराशे रुपये दिलेत, परंतु त्यांच्यासाठी एक सुरक्षा योजना महत्वाची जी आहे ती लवकरात लवकर या महाराष्ट्रामध्ये राबवणं गरजेचं आहे.
त्याचा आम्ही सर्व महिला मिळून
आणि या घट या ज्या घटना घडतात त्यांचा आम्ही सर्व महिला आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतोय.
तर मिळून निषेध करत आहोत.
या दोन चिमुरडीवर जेव्हा बलात्कार झाला आणि त्याची खबर घ्यायला सुद्धा पोलिसांना दहा दहा तास घालवावे लागले आणि त्यांचा सी सी टी व्ही सगळे नष्ट केल्याने त्याच्यानंतर त्यांच्यावर कारवाई करण्याला वेळ गेला आणि ह्याच्या निषेधार्थ आम्ही हे आंदोलन आंदोलन म्हणण्यापेक्षा मूकमोर्चा, आम्ही आम्हाला आंदोलन करण्याची संधी दिली नाही आणि म्हणून आम्ही आज ह्या ठिकाणी अशा प्रकारचा मूकमोर्चा आम्हाला तोंडाला पट्टी बांधून आम्ही या ठिकाणी करत आहोत. या ठिकाणी आमचा सर आम्ही सरकारचा निषेध करत आहोत. या सरकारचा निषेध करत त्यांची जी संवेदनशील संवेदनशीलता जी आहे ती सगळी नष्ट झालेली आहे आणि अशाच प्रकारचा आणखी इतर ठिकाणी काही इजा इतर लोकांना, इतर महिला भगिनींना, आमच्या चिमुरडींना, आमच्या भगिनींना पोचू नये म्हणून हा आम्ही या ठिकाणी मूकमोर्चा या ठिकाणी काढलेला आहे.